नमस्कार, मी सौ नंदा जानकर, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण गणपतीसाठी प्रसाद, नेहमीच आपण गणपती जोपर्यंत असतात तोपर्यंत आपण वेगवेगळा प्रसाद म्हणून काही ना काही करत असतो. तर आज मस्त अशी लाडूची रेसिपी मी दाखवणार आहे. अगदी मऊ लुसलुशीत लाडू होतात. तर मोतीचूरचे लाडू आपण आज बनवतोय. तर मोतीचूरचे लाडू जसे तुम्ही बाहेरून विकत आणाल तर ते कसे एकदम ओले असतात आणि ते जास्त दिवस राहत नाहीत. पण जे हे मी दाखवणार आहे या पद्धतीने जर तुम्ही लाडू केलेत तर अगदी 5 ते 6 दिवस मस्त टिकतात. बाहेरून एकदम कोरडे असतात, आतून एकदम मऊ लुसलुशीत असतात. अगदी ओठाने खावायत एवढे मऊ होतात हे लाडू. तर मस्त असे होतात हे लाडू. प्रसादाला म्हणू किंवा पूजेसाठी ठेवू शकता तुम्ही. तर इथे 1 कप मी बेसन घेतलं आहे. हे विकतचं बेसन आहे, अगदी साधं. तुम्ही घरात दळणार असाल तर एकदम बारीक असं दळून घ्या आणि थोडंसं चिमूटभर सोडा घालायचा, अगदी थोडंसं मीठ घालायचं. आता तुम्हाला इथे एक टीप सांगते, जर तुम्हाला सोडा घालायचा नसेल तर हे पीठ जे आहे ते छान मिक्स करून घ्यायचं, भिजवून घ्यायचं आणि एक अर्धा ते पाऊण तास असंच ठेवायचं आणि त्याच्यानंतर हे पीठ छान असं हे मस्त रवीने किंवा असं हाताने छान फेटून घ्या, म्हणजे तुम्हाला सोडा घालायची गरज पडणार नाही. मी पटकन करणार आहे त्यामुळे मी अगदी चिमूटभर सोडा घातला आहे. आता पाणी घालून या पिठाचं छानसं पातळ असं हे बॅटर बनवायचं. बघू शकता तुम्ही, इतपत हे पातळ पाहिजे. आपण जर चमच्यातून घेतलं तर थेंब पडला पाहिजे, तार त्याची धरली नाही पाहिजे. अशा पद्धतीने हे पीठ करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं पीठ पाणी, अगदी मी 1 कपासाठी इथे एक लहान ग्लास भरून पाणी घेतलं आहे. अगदी पाऊण ग्लास पाणी त्याला लागलं आहे. तुम्ही त्या हिशोबाने घाला किंवा कपाने मोजून घेतला किंवा वाटीने घेतलं तरीही चालेल. बघा, बघू शकता तुम्ही, असा थेंब पडला पाहिजे पिठाचा. अशा पद्धतीने हे पीठ छान करून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं अगदी एक 15 ते 20 मिनिटासाठी आपण तसंच ठेवून द्यायचं आणि मग आपण बुंदी पाडायला घ्यायची आहे. तर मी कढईमध्ये तेल वापरते. आता तेल जर वापरायचं असेल तुम्हाला तर सुवासिक वास असणारं तेल घेऊ नका, जसं की शेंगदाण्याचं तेल, तिळाचं तेल, मोहरीचे तेल असं घेऊ नका. अगदी साधं सनफ्लॉवर तेल आहे. तर मी इथे जेमिनी तेल वापरलं आहे. आता झाऱ्यासाठी, बुंदीसाठी झाऱ्या मी वापरला आहे. तो हा असा माझ्याकडे आहे. माझ्याकडे दिवाळीसाठी मी जे फराळ बनवते त्याच्या ऑर्डर असतात, त्यामुळे बुंदीच्या लाडूची भरपूर माझ्याकडे ऑर्डर असते. त्यामुळे अशा प्रकारे मी हा झाऱ्या घेतला आहे. आता याला छान मोठा असा दांडा होता, पण मग त्यामुळे हात दुखून येतो म्हणून तो काढून घेतला आहे मी. आणि आता हे पकडणे अशा प्रकारे मी धरते. अगदी मस्त अशा ह्या बुंदी पडते. बुंदीची जे लाडू करतात त्याची हे चाळण आहे, त्याचा हा झाऱ्या आहे. तर पीठ तयार झालं आहे. आता त्यामध्ये फूड कलर वापरते. आपल्याला मोतीचूरचे लाडू करायचे आहेत. मोतीचूरचे लाडू म्हटले की थोडंसं कलर असतो, त्यामुळे मी इकडे फूड कलर घेतला आहे. केशरी रंगाचा फूड कलर आहे. तर एक चिमूटभर, 1-2 चिमूट रंग टाकून घ्यायचा आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही केशर घालूनही मिक्स करून बराच वेळ ठेवू शकता किंवा याला रंग येण्यासाठी केशरी रंगच वापरतात. मी पावडर कलर वापरला आहे. तुमच्याकडे लिक्विड कलर असेल तो वापरला तरी चालेल. बघू शकता 1-2 चिमूट मी कलर वापरला होता. अशा पद्धतीने हे पीठ तयार होत झालं. हे इतपच करून घ्यायचं. आणि जर तुम्हाला बुंदी अगदीच थोडीशी लाईट वाटते, एकदम फिक्की वाटते, तर तुम्ही पाकामध्ये थोडासा कलर मिक्स करू शकता. आता छान तेल कडकडीत गरम झालं आहे. तेल मात्र अगदी कडकडीत गरम करा. तुम्ही इथे तुपाचाही वापर करू शकता. थोडंसं 1-2 एक चमचाभर मी पीठ घालून बघितलं. तेल कडकडीत गरम झालं पाहिजे. बुंदी पाडण्यासाठी तेल मात्र अगदी कडकडीत गरम असायला पाहिजे, तरच छान बुंदी मस्त अशी टपोरे निघते. तर आता मी हे झाऱ्या घेऊन करणार आहे. अगदी आता हे मी बुंदी पाडते. तुम्ही बुंदी समजा नाही पाडली, शेव पाडले किंवा थोडंसं असं जास्त तेलावर पकोडे कसे सोडून घेतात तसं घेतलं तरी चालेल. पण बुंदी कशी पटकन भाजली जाते आणि आपल्याला लवकर ते थंड होते. हे बघा, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने ही बुंदी आपण झाऱ्या अजिबात हलवायचा नाही, फक्त त्याच्यात पीठ ओतून घ्यायचं आणि अंतराळी असा झाऱ्या धरायचा, थेंब पडले पाहिजेत असे बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने ही बुंदी तयार होते. आता हे ज्या वेळेला बुंदीचे लाडू करतात त्यावेळेला ही अशाच प्रकारे बुंदी मी पाडून घेते. पण याच्यापासून मी हे मिक्स करून काढून मिक्सरला लावून थोडंसं असं बारीक करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, हे बघा मस्त अशी ही बुंदी तयार झाली. आता हा एवढाच कलर आहे, मी जास्त कलर घालणार नाही. खूप छान असे मस्त. आणि ह्या बुंदी जी आहे ती थोडीशी नरम काढायची, जास्त कडक करायची नाही आपल्याला. अगदी एक मिनिटभर आपण पटकन मिक्स करून घ्यायची आणि लगेच काढून घ्यायची आहे. गॅस मोठाच ठेवायचा म्हणजे पटकन हे भाजली जाते बुंदी. बघू शकता मग मस्त अशी ही बुंदी तयार झाली. एक चाळण घेतली मी आणि आता ह्या चाळणीवर सगळं काढून घ्यायचं. जे तेल छान निथळून आलं पाहिजे त्याच्यातलं, त्यासाठी अशा प्रकारे हे काढून घ्यायचे.
1 कप बेसन जर तुम्ही घेतलं तर अगदी 15 ते 16 लाडू तुमचे होतात. आता उद्याच गणपती बाप्पा येत आहेत तर रात्रीच हा करून ठेवायचं, म्हणजे दुसऱ्या दिवशीच्या प्रसादासाठी तुमचे लाडू तयार होतात मोतीचूरचे. हे बघा, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे ही बुंदी मी करून घेतली. तुम्ही बघू शकता तेलही अजिबात राहत नाही त्याला आणि मस्त अशी ही बुंदी टप्पोरी अशी बुंदी तयार होते. आता ही थंड करून घ्यायची आपल्याला आणि थंड झाल्यानंतर थोडीशी मिक्सरमध्ये जाडसर अशी भरड वाटून घ्यायची. त्यासाठी आता मी इथे वेलचीसाठी वेलची बारीक करून घेणार आहे. त्यासाठी एक 2 चमचे साखर घातली, एक थोडंसं जायफळचा तुकडा आहे आणि 4 ते 5 वेलची आहेत. आता ह्या बारीक करून घ्यायचं आहे. नुसत्याच तुम्ही बारीक केल्या तर बारीक होत नाही, त्यामुळे अशा प्रकारे साखर घालून बारीक केली की पटकन बारीक होतं. आता याला चाळून घेऊया, कारण मग वेलचीची जी साल असते ती बाजूला काढून घ्यायची आपल्याला, नाहीतर मग लाडूच्या वर दिसते ती. त्यामुळे अशा प्रकारे हे करून घ्यायचं. 4-5 वेलची असतील तर कुटून घेतली तर ती तशीच काळे बिये असतात वेलचीचे, ते वरती दिसतात, त्यापेक्षा अशा प्रकारे पावडर करून घ्यायचे. तुम्ही अख्खाही वेलचीचे दाणे असतात ते टाकू शकता. तर असे लहान मुलं खात नाहीत म्हणून अशा प्रकारे मिक्स करायचं. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण साखर वाटली त्याच्यामध्येच आता हे जे बुंदी आहे ती थोडीशी मी क्रश करून घेणार आहे, अगदी जास्त नाही. उलट्या दिशेने मिक्सर फिरवायचा, अगदी भरड वाटून घ्यायची आहे. म्हणजे मोतीचूरचे लाडू जेव्हा बाजारातून तुम्ही आणता तेव्हा कशी बारीक अशी बुंदीसारखं दिसतं, अगदी तसंच हे तयार होतं. आता हे आपण मी करून घेते. अगदी 2 सेकंदासाठी हे मिक्सर फिरवून घेतला मी. बघा, बघू शकता तुम्ही एकदम बारीक असं हे बघा, बघू शकता तुम्ही एकदम बारीक बुंदी कशी असते तशा प्रकारे हे तयार होतं. एकदम पीठ करायचं नाही किंवा फार जाडसर ठेवायचं नाही, अशा प्रकारे हे करून घेतलं. तर मी हे सगळं करून घेते. अगदी 1-2 मिक्सरची भांडी होतील एवढं बुंदी आहे. तर सगळे हे बघा, बघू शकता तुम्ही हे सगळं करून घेतलं. हे बघा अशा प्रकारे हे होतं. जाडसर अशी ही भरड काढली की तुमचे मोतीचुरासारखे अगदी दिसतं हे आणि अगदी तसंच होतं. तुम्ही एकदा नक्की करून बघा, जास्त करू नका, अगदी वाटीभर करा प्रसादासाठी बाप्पाच्या. आता एक वाटी 1 कप जर बेसन घेतलं तर 1 कप साखर घेतली, तुम्ही त्याच्यापेक्षा थोडीशी कमी घेऊ शकता, पण अगदीच कमी घेऊ नका. 1-2 चमचे कमी घेतली तरी चालेल किंवा 2 चमचे वाढवली तरी चालेल. आता फक्त साखर बुडण्या इतपतच पाणी घालायचं. अगदी 3-4 चमचे मी पाणी घालते. फक्त साखर बुडवून घ्यायची आपल्याला.
आणि याला आता चमच्याने हलवून घ्यायचं आणि साखर मिक्स करूसपर्यंत आपल्याला सतत हे ढवळत राहायचं आहे साखर विरघळेपर्यंत. कारण मग तुम्ही तसंच ठेवलं तर काय होतं, साखर खाली बुडाला लागते. हे बघा, बघू शकता तुम्ही, असा फेस आला की समजायचं साखर पूर्ण विरघळली. आता एक 2-3 मिनिट आपण वाट बघायची आहे. थोडंसं, अगदी थोडंसं टाकून बघायचं एका प्लेटमध्ये, किंवा तुम्ही पाण्यावर टाकून घेतलं तरी चालेल. त्या हाताला खूप भाजतं तेव्हा सावकाश असं करा, अगदी सावकाशीने करा. खूप गरम हा पाक असतो, थोडासा थंड होऊ द्यायचा. आणि हे बघा, बघू शकतात अशा प्रकारे हे तार बघितली तुम्ही, एवढ्या प्रकारे अशी ही तार आणायची. तार ही एवढीच आली पाहिजे, अगदी थोडीशी तार असेल तर तुमचे लाडू एकदम ओले होणार. तर ही दुसरी टीप आहे लाडू कोरडे होण्यासाठी. तर लांब अशी मोठी तार आली पाहिजे. आता गॅस बंद करायचा आणि एक चमचाभर तूप घालायचं, एक चमचा दीड चमचा मोठा चमचा तूप घालायचं. तूप घातल्यामुळे काय होतं, आता हा पाक जो आहे तो पुढे जात नाही किंवा पाकामध्ये साखर तयार होत नाही, त्यासाठी हे तूप घालायचं आहे. अगदी 2 चमचे तूप घातलं तरीही चालेल, खूप छान असा स्वाद येतो. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला ही जी बुंदी बारीक करून घेतलेली आहे त्याच्यावर टाकायचं. तर साखरेचं आपण वेलची करून घेतली होती, ती त्याच्यात मी टाकून घेते. थोडेसे हे कलिंगडाचे बी आहेत ते घालते. तुमच्याकडे जर चांदी वर्क मिळाला, तुम्हाला अगदी ओरिजिनल मिळाला तर वापरा. माझ्याकडे इथे मिळाला नाही मला, म्हणून मी फक्त कलिंगडाचे बीज वापरते. आता हा जो पाक आहे तो आपल्याला हा सगळा ओतून घ्यायचा आहे याच्यामध्ये आणि आता हे मिक्स करायचं आहे. बघा पटकन झालं की नाही तयार, अगदी 15-20 मिनिटांमध्ये तुम्हाला पाक याचा तयार होतो आणि पटकन होते. जर दुसऱ्या दिवशी तुम्हाला प्रसादासाठी करायचं असेल तर रात्रीचं एक अर्धा तासाचा वेळ द्या. मस्त असे हे बाहेरून विकत आणण्यापेक्षा मस्त घरच्या घरी मोतीचूरचे लाडू तयार होतात. आपण स्वतः केलेले असतात बाप्पासाठी, त्यामुळे आपण बाहेरून आणल्यावर ते कसं केलं आहे, काय कुठल्या पद्धतीने केले आपल्याला काहीच माहीत नसतं. पण आपण आता हे स्वतः हाताने करणार आहे, त्यामुळे खूप छान असं लाडू होतात. थोडेसे गरम आहे, थोडंसं थंड व्हायची वाट बघायची आणि मग आता हे लाडू वळून घ्यायचे. हे बघा, जेवढा तुम्हाला पाहिजे तेवढा. बघा आत्ता एवढ्यात अजून ओलं आहे, पण जसं जसं तुम्ही लाडू वळून ठेवाल तसं तसं थोडंसं वरून कोरडं होतं, पण आतून मात्र अगदी मऊ लुसलुशीत हा लाडू होतो. अगदी ओठाने खावा इतका होतो आणि 4 ते 5 दिवस मस्त असे हे लाडू राहतात. हे बघा, गोल असे मस्त हा लाडू तयार झाला. अशा पद्धतीने मी सगळे करून घेते.
बघा, मस्त असा हा लाडू मोतीचूरचा तयार झाला. दिसतोय की नाही? तुम्ही ज्या वेळेला हलवाईवाल्याकडून आणता अगदी तसेच हे लाडू तयार होतात. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आपण पुन्हा भेटूया, तोपर्यंत.